बाई बाई, आयज कितें जालें? आयज तेंचे टॅक्सीकारांचे डिमांड आहलो जो रेट वाडयल्लो तो.
टॅक्सीकारांचो डिमांड कितें आहा, हेच्या पयलीं ताका म्हाका दिसता 8 दीस पयलीं हांवें आमच्या सीएमा कडेन घेवन गेल्लो. सीएमा कडेन व्हरोन तांकां तेंचे खुबशे डिमांड आहा, कित्याक जे पार्कींग डिमांड आहा तेंचो, तांकां आमच्या बाकीचे खुबशे गोश्टी आहा. एअरपोर्टार जे आमचे स्थानीक आहा पळय, स्थानीक भुरगे, तांकां खंय तरी न्याय मेळना म्हणून ते हें करतात. ताका लागून सीएमान ऑलरेडी सांगलेलें आहा कितें ट्युजडे पासून जे पळय तेंचे कितें प्रॉब्लम आहा पळय, ते प्रॉब्लम ट्युजडे पासून सॉल्व करता म्हणून. आनी तांकां ऑलरेडी आतां पार्कींग ते वाडयल्ले आसले पळय, ते पार्कींग ते आहले पळय तशेंच दवरूंक लायला. आनी जेन्ना ते मंडे ट्युजडे जेन्ना सीएमा कडेन मिटींग जातली, तेंचे सगळे प्रॉब्लम सॉल्व जातले, तेन्ना मागीर ते कितें आहा ते तेंचे रेट लायतले.
बाकीचे जे तेंचे प्रश्न आहात पळय ते सॉर्ट आवट करतले?
हय, सगळे कितें प्रॉब्लम आहा ते सीएमान सांगला सोडटा म्हणून, सोडून दितलो तो. कित्याक तेणी ऑलरेडी सगळ्यांक आमच्या जी गव्हर्मेंट ऑथॉरिटी आहा पळय, सगळ्यांक हाडून तेणी बसयल्लें आनी सगळ्यांक इंटिमेशन दिल्लें आसा, तुमी ती एक्शन घेवची म्हणून. तो घेतलो, कित्याक सीएमान खूब हें आसा कितें, जे पळय भुरगे आमचे लोकल आहा तांकां खंय तरी न्याय मेळचो म्हणून तेकाय दिसता आनी तो करून दाखयतलो.
Yes, thank you.
Thank you.